नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी अरुणा धरण या आपलं कुठे बसलं माहिती आहे, भोम आणि आखवणा या ठिकाणी अरुणा धरण प्रकल्प झालेला आहे आणि ह्या प्रकल्पाचा फायदा काय आहे हा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्याबरोबर आहेत मनोहर फोंडके. साहेब, तुम्हीच मला सांगा की ह्या धरणामुळे तुमचा कितीचा फायदा होतो की नुकसान झालं?
मी मनोहर नाना फोंडके, राहणार हेत. अरुणा प्रकल्पाच्या बाजूला माझी जमीन आहे आणि ती जमीन राहुल सावंत कोल्हापूर सातबारा यांनी भाडेतत्वावर घेतली आहे आणि त्याने आता रिसॉर्ट बांधायचं काम चाललं आहे त्यांचं. तर त्यांना किंवा ह्या धर धरणग्रस्तांना किंवा जमिनीवाल्यांना त्याचा चांगलाच फायदा होणार आहे आणि गावालाही त्याचं म्हणजे भरभराटीला येणार आहे.
तर मित्रांनो, आपण जेव्हा काही ठिकाणी विरोध करतो की आम्हाला हे नको धरण, ते नको, वाहून जातील धरण घरं किंवा काय, अशा काही गोष्टी बरेचसे लोक मग अफवा उठवतात. परंतु धरणाच्या बाजूला ज्या जमिनी आहेत, आता यांचा एवढा फायदा झाला की भाडेतत्वावर जागा दिल्या तीस वर्षासाठी, बरोबर आहे.
लागत
आणि ह्या लोकांच्या काहीतरी थोडेफार काजी आहेत इथे, ते काजी पण त्यांनी सर्व त्या काजीसकट ती जागा घेतली आहे भाडेतत्वावर तीस वर्षासाठी. पण खरोखर इथे जर तुम्ही बघाल तर असं त्यांनी केलं आहे की हां, या इथे हे धरण आहे, धरणमध्ये इथे रे काय रेस्टॉ हां ते रेसॉर्ट वगैरे हां ते इथे बांधणार आहे, राहण्याची सोय, जेवणाची सोय.
निसर्ग, हां रेस्टॉरंट, रिसॉर्ट, राहण्याची सोय, जेवणाची सोय,
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप माहिती भेटणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, ह्याच्यापुढे तुम्हाला मी हे धरण दाखवतो कसं आहे ते, आणि नंतर तुम्हाला धरणाच्या बाजूला ह्यांची जी जागा आहे ती तुम्हाला दाखवतो. आणि त्या जागेमध्ये किती काजी लावल्या होत्या आणि काजू लावल्या होत्या, त्याच्यानंतर त्याचं उत्पन्न काय येत होतं आणि आता त्याचं उत्पन्न किती होणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
शिवाय धरणा ह्याच्यामध्ये बोटीचं हे आहे, बोट बोट चालू होणार आहे
इथे बोट, अच्छा हां, म्हणजे ह्या धरणावरती लोकांना बघण्यासाठी, जाण्या येण्यासाठी वगैरे आती कोक पर्यटक स्थळ म्हणून ते बनवणार आहेत.
आणि लोकांचा चांगलाच निसर्गरम्य कोकण पर्यटक स्थळ.
आणि हे
पंचक्रोशी गावातील आकवणं, भोम, मोंद, हेत ह्या गावांना त्याचा फायदा होणार आहे आणि पर्यटक येणार आहे त्यांचाही फायदा होणार आहे.
हां ओके. आणि हे जे मित्रांनो जागा घेतली आहे ते खूप मोठे व्यक्ती आहेत, त्यांचं नाव ज्यांनी रेसॉर्ट जागा हां ते हां सात बारा, ते छान व्यक्ती आहे, त्यांनी ही जागा सर्व घेतलेली आहे.
हां हां राहुल सावंत, राहणार कोल्हापूर, सातबारा
आणि इथं मोठा प्रकल्प जसं धरण झालं आहे तसं इथं रेस्टॉरंट, हॉटेल काय नाही काय इथे भरपूर होणार आहे. तुम्हाला ज्या लोकांना बघायला यायचं असेल तर इथे येऊ शकतात. आता हे काम पण आता चालू झालेलं आहे आणि ते काम चालू तुम्हाला माणसं पण दाखवतो आता बघा.
चालू आहे. हां,
सात बारावाले आहेत, सात बारा उतारा, त्यांचे हे आता इथे कामगार आहेत. त्याचं नाव
सत्यवान मोरे,
सत्यवान मोरे.
सत्यवान मोरे, मोंद्यामध्ये राहतात आणि हे सगळे त्यांचे कामगार
मौदे.
त्यांचे स-
वगैरे आहेत. अजून ते त्यांचं नाव काय आहे?
मारुती.
मारुती जाधव.
मारुती जाधव.
आता तुम्हाला याचा फायदा झाला की नुकसान झालं आहे? हे धरण झालं पण तुम्हाला कामं वगैरे मिळतात की नाही?
हो, फायदा झाला.
भेटतात, फायदा आहे.
या धरणामुळे या लोकांचा खूप फायदा झालेला आहे. आणि खरोखरच मित्रांनो, हे निसर्गरम्य कोकण म्हणता ना आपण, ते खरोखरच निसर्गरम्य कोकणच आहे. आणि आजूबाजूचा परिसर जर तुम्ही बघाल तर खूप बघण्यासारखा आहे. आता ज्या वेळेला इथे रेस्टॉरंट वगैरे जे उभं राहील तर नक्कीच पर्यटक वगैरे येऊन इथे बघतील,
फॅमिली रूम सो सोयी सकट सगळं आहे.
करणार आहेत ना.
हो.
Okay okay. मित्रांनो, हे बघा किती खूप छान असं हे धरण आहे. हे यांचे कामगार आणि ह्या धरणाच्या बाजूला त्यांची ही मनोहर फोंडके यांची ही जमीन होती. ही त्या सात बारा उतारा त्यांनी घेतलेली आहे. ही बघा, ही जमीन त्यांनी घेतली आणि त्याच्या बाजूलाच बघा किती छान असं धरण आहे. ते तुम्हाला बोललो अरुणा धरण प्रकल्प. आणि हे एक भोम आणि आखवणे यांच्या गाव, आणि ह्यांना काय जागा लांब नाही, असं त्याच्या बाजूलाच दिलेली आहे. कोण मोंद्याच्या साईडला गेलेत, कोण हेतच्या साईडला आहे. आणि ह्या धरण धरण जे दिसतंय त्याच्या खालच्या साईडला आलं हेत गाव. बघा, हे जे बाउंड्री दिसते त्याच्या खालती हेत आलं आणि हे कऱ्यांच्या ह्या जमिनी आहेत. आणि हे कामगार सर्व त्याने लावलेत आता सात बारावाल्याने. सात बारा उतारा हे खूप छान व्यक्ती आहेत, त्यांनी हे काम घेतलेलं आहे हातात. आणि हे सर्व सर्व जे कामगार आहेत ते हे त्यांचेच आहेत. काय करताय तुम्ही? आता त्यांची जमीन घेतली ते आपल्याबरोबर आहेत इथे आणि त्यांच्या जमिनीतले जे उत्पन्न होतं ते आता हे स्वतःच घेणार आहेत. हे बघा, हे आता काजू वगैरे काढतायत. हे बघा, काजू काढून घेतायत आता.
कोण का असं ना एक दोन आणा.
हे बघा, ते मालक काजू काजू काढून घेतायत.
ते मामूजी नाही ते
तसा ठराव झालाय या लोकांचा.
मामू शेठ झाला.
ही सर्व जागा त्याने सातबारा उतारा या मालकाने घेतली आता भाडेतत्वावर. आणि हे इकडे मालक ते बघा काजू काढून घेतात आपल्या. हा प्रवीण आहे, हे ते प्रवीणचे पप्पा आहेत आणि प्रवीण ह्या लोकांची ही जागा आहे. वरपर्यंत त्यांची जागा आहे. वरचं लास्टचं झोपडं दिसत आहे तिथपर्यंत.
ते वर मग ते काय करतात,
आणि तिकडे सर्व काजूची लागवड केलेली आहे दिसतंय, तिकडे काजू आहेत. आणि फक्त ह्या दोन एकर जी आहे तेवढी जागा धरणाच्या बाजूला आहे, ती ह्या लोकांनी भाडेतत्वावर दिला नाही आहे. हे बघा काढतात ते, किती छान आहे.
म्हणजे वर काय ठेवलं?
जरा इकडे प्रवीण, इकडे भाकरीचं काम चालू आहे. खावा रे भाकरी, काय आणलाय भाकरीला? कालवण काय आणलाय बघूया.
चांगला यावा. आता ते भाकरी गावला फोटो नको.
म्हणजे काय
भाकरी आले फोटो नको.
बघूया, खावा खावा तुम्ही, काय नाही. हे कामगार आहे आपण, लाजायचं काय खायला? नाही नाही, मी भाकरी वगैरे खाऊन आलो. किती मजेशीर आहेत हे लोक बघा, एकदम मस्त. खावा खावा.
किती मस्त हे धरण झालंय बघा, खूप बघण्यासारखं आहे मित्रांनो. खरोखर इथे आल्याच्या नंतर असं आपल्याला वाटतच नाही की इथून हालूचा, म्हणजे जावं जावं घरी असं इच्छाच होत नाही. एवढं छानसं वाटतं इथे. हे धरण जवळजवळ मोंद्याला गाठलंय. त्या ते पलीकडे आमचं गाव आलं, त्या साईडच्या त्या साईडला कोळा म्हणून आलं. आम्ही रत्नागिरीमध्ये असतो, परंतु हे आहे जे गाव आहे ते सिंधुदुर्गामध्ये आहे. हे संपूर्ण धरण दिसतंय का? दिसतंय ना? हे बघ या इकडे. आणि हा पूर्ण हे धरण हे बघ कुठे लागलं आहे ते बघ, सह्याद्रीला लागलंय जवळजवळ. हे आखवणं ह्या साईडला, हे भोम होते इथे, हे संपूर्ण आखवणं भोम जवळ जाता राहिले काही लोक. परत त्या साईडला पण आहे, धरणाच्या ह्या साईडला सुद्धा आहेत. दोन्ही साईडला धरणाच्या बाजूला गाव आता वसलेलं आहे. या लोकांनी डोंगरावर अशी घरं बांधलेत आणि काही लोकांनी त्या साईडला घरं बांधले, मांगवली साईडला वगैरे. तर मित्रांनो, हा जो फार्म हाऊस दिसतोय हा मनोहर फोंडके यांचा आहे. आणि या फार्म हाऊसच्या बाजूलाच म्हणजे गावचा फार्म हाऊस बघा खेडेगावातील, आणि त्याच्याच बाजूला बघा यांची जी जमीन लागली खाली धरणापर्यंत आहे की नाही. गावचा फार्म हाऊस खेडेगावातला बघा किती छान वाटतंय इथून बघायला. आणि यांचा वाडा, आम्ही त्यांना वाडा म्हणतो पण एक फार्म हाऊसच समजा ते. इकडे काजी काढायच्या आणि इथे ठेवायच्या असं आहे, आतमध्ये ठेवण्यासाठी जागा काजी काढून. एकदम छान व्ह्यू असं दिसतो, एकदम मस्तपैकी बघण्यासारखा एकदम. खरं आहे मित्रांनो, ह्या जागेवर आल्यापासून असं वाटतं की इथेच बसून राहावं, एवढं छान वाटतंय. थोडंसं दमायला होतं कारण सवय नसते. आता या डोंगर इथपर्यंत चढत आला तर खाली जमीन आहे, खाली माळपट्टा. मी आता कुठे आलोय बघा वरती. हा हे धरण वरून शूटिंग करायला वरून खूप छान दिसतं म्हणून इथे वरती आलो मी.
सह्याद्री आहे. सह्याद्रीच्या पायथ्याशी हे धरण आहे, अरुणा धरण प्रकल्प. एक वेळ मित्रांनो इथे येऊन गेलो, परंतु इथपर्यंत येता आलं नव्हतं. हे पूर्ण मला तुम्हाला दाखवता नाही आलेलं. एक सुंदर आहे. नाही, इथे पाणी सोडलेलं आहे का? इथून पाणी जात आहे.
हा, इकडून एक कालवा आहे.
कालवा आहे काय तो? अच्छा, इथून जातं पाणी आहे. आता जे पाणी येतं ते कुठे अजून दिसत नाही. ते नदीला खाली जाते, ते वाहत येते, ते कुठून आहे? नदीला वाहत आहे ना पाणी, हे हे दुरून जात आहे की काय?
हा, हे थोडं थोडं जाते.
अच्छा, पण इथून जाताना काय दिसत नाही.
आता नाही, हे पावसात सोडतात, उन्हाळ्यात नाही सोडत.
अच्छा, मग आता ते उन्हाळ्याचं जे पाणी चालू आहे ते कुठच्या साईडने?
कुठं आहे
तिकडे खाली नदीला दिसतं ते पाणी.
ते? मध्ये मध्ये साचलेलं हे असं हे जातं हे.
असं का? हां हां, हे बघ.
हे बघा ना, असं पावसाचं तर ह्याच्यावरून पूर्ण पाणी जातं
हां, होय ना.
एकदम धबधब्यासारखं.
ओके.
हां, मस्त
याचे गेट आहेत.
ते गेट ठेवलेले आहेत तिथे. अच्छा, तेच म्हटलं आता हे जे पाणी जात आहे ना,
तर हे अर्धा किलोमीटर होईल ना काका हे हे अंतर?
काय होईल तर हे जास्त.
खालती असावं.
अच्छा, इथून आहे का ते? चला आता आम्ही धरणामध्ये उतरलोय.
पाण्याचा कलर बघा ना काका.
जबरदस्त ना. अच्छा, चौकास दगडीवरून चल, ते बुळबुटीत असेल तर आंघोळ्या आपल्याला करावं लागणार आहे. बुळबुटीत असेल तर म्हटलं आंघोळ्या आपल्याला करावं लागेल, पाय सटकला तसं.
आणि असं लागतं मरीन लाईन, मरीन लाईन किती चौपाटी.
हा, तसंच आहे. बघा, मेन धरण आहे, वरून जाण्यासाठी मस्त रोड आहे आणि हे साईडला धरण आहे. छान दिसतंय बघा. काय इथे मेन नाही काय ते ठेवलंय चावी. अच्छा, हा मेन दरवाजा, म्हणजे जास्त पाणी झालं तर खोलू शकतो. हा मेन दरवाजा आहे. छान आहे ना.